नॅशनल हायवे PWD यांच्याकडे आहे आणि त्यांनी पण काही अधिकाऱ्यांनी अडचण सांगितल्या की दादा ह्या ह्या अडचणी येतात. तिथं एक सबवे पण आहे. आमचा युवराज बिलदारेने मला सांगितलं होतं की दादा ते आपण त्याला गती द्या, त्याकरता पैसे पण मंजूर आहेत, पण तिथं अंडरग्राऊंड सर्व्हिस लाईन वेगवेगळे असल्यामुळं तिथं बराच त्यांना त्रास होतो. तर ते म्हणले आम्ही पैसे डायरेक्ट PMCला देतो, PMCने ते करावं. मी PMC कमिशनरला सांगितलं की तुम्ही त्या संदर्भामध्ये ते आव्हान स्वीकारा. त्यांनी काही त्यांच्या अधिकाऱ्यांशी तिथं चर्चा केली, ते म्हणले हरकत नाही, आम्ही ते करतो. आणि एक वॉटर टँकच्या बद्दल मला दत्ता धनकवडे आणि युवराजनी सांगितलेलं होतं की त्या भागामध्ये वॉटर टँक झालेली आहे, खूप मोठी झालेली आहे, पण L&Tकडे काम असताना पण काही काम तिथं राहिलेलं आहे, त्याला 1-1.5 महिना लागेल. आणि तिथं पंपिंग स्टेशनचं तिथं 22 बाय 11च्या एक सबस्टेशनची गरज आहे. त्याच्याकरता PMC commissioner म्हणाले की आम्ही जागा देऊ, 6 गुंठे जागा लागते, म्हणजे तिथलं पंपिंग स्टेशनला जो काही सप्लाय पाहिजे तो पण त्या ठिकाणी मिळेल आणि आजूबाजूच्या त्या भागातल्या लोकांना कमी दाबाने लाईट मिळते ती पण पूर्ण दाबाने मिळण्याच्या करता मदत होईल. अशा प्रकारे आज सकाळपासून जे काही सर्व्हिस रोडच्या संदर्भात काही आपल्या फॉरेस्टचा मदत पाहिजे होती, तिथं मोहिते म्हणून अधिकारी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, काही नॅशनल हायवेशी, अशा सगळ्या काही ठिकाणी इरिगेशनशी आम्हाला चर्चा करावी लागली, म्हणजे जलसंपदा विभागाची. अशी सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही बऱ्यापैकी प्रश्न चर्चेतनं तर मार्गी लावलेले आहेत. आता आम्हाला कृती करायची आणि त्या कृतीला ठराविक वेळ आम्ही देणार आहे आणि त्या वेळेमध्ये ती कामं झाली तर बऱ्याच अंशी म्हणजे तिथं एक ब्रिज पण आपल्याला करायचा आहे, सर्व्हिस रोड आपल्याला मोठा त्या ठिकाणी करायचा आहे. तर या सगळी कामाच्या बद्दल बऱ्यापैकी आज मार्ग निघाला. आणि काही काही लोकांचे गुंठा 1.5 गुंठा जागा जात होत्या, तर त्यांची अपेक्षा होती की आम्हाला मोबदला द्यावा कॅश स्वरूपामध्ये, आणि आम्ही इतके दिवस म्हणत होतो की तुम्ही TDR घ्यावा, परंतु त्याला तशी कमी रक्कम लागते. मग आज कमिशनरांनी आम्ही ठरवलं की त्यांना रोख स्वरूपामध्ये मोबदला द्यायचा आणि तो दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडचा जो काही तिथला गंभीर विषय बनला आहे वाहतुकीचा, ती वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता मदत करायची, अशा पद्धतीच्या आजच्या ह्या 5-6 ठिकाणच्या सकारात्मक चर्चा झाल्या. काही सोसायटी धारक आलेले होते, काही इतर राजकीय पक्षाचे वेगवेगळे प्रतिनिधी आलेले होते आणि त्यांनी पण आपली आपली भूमिका मांडली. आम्ही सगळ्यांशी चर्चा केली आणि कुठं पुलाची उंची वाढवली पाहिजे, कुठं आपल्या खडकवासल्याचं पाणी सोडल्यानंतर खडकवासल्याच्या जवळचा एक ब्रिज पाण्याखाली जातो, तो आता थोडा जुना झालेला आहे, तिथं नवीन ब्रिज करण्याच्याबद्दल तिथं आम्हाला जलसंपदाची जागा लागती, त्या संदर्भात त्या खात्याचे मंत्री आणि ED म्हणजे MKVDCचे त्यांच्याशी बोलून ती जागा उपलब्ध करून त्या दोन्ही बाजूच्या नदीच्या धरणाच्या खालच्या बाजूला दोन्ही बाजूच्या लोकांचा प्रश्न सोडवण्याच्या बद्दलचे निर्णय आज आम्ही घेतले.
दादा,
दादा, पुरंदर विमानतळासंदर्भात प्रश्न आहे की कधी पुरंदर विमानतळाच्या कामाला सुरुवात होणार आहे?
झालं तुझं.
कारण की आता जमिनीचे भाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली, अनेक तक्रारी यायला सुरुवात झाली.
नाही, जमिनीच्या भाव वाढायला सुरुवात झाली तर आम्ही काय करायचं?
म्हणजे गुंठ्या.
आम्ही पहिल्यांदा 3000 एकर जमीन घ्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही म्हणजे सरकारनी, आपले डुडींनी जवळपास ते सगळं संमती लोकांची मिळवलेली आहे. आता तिथं मोजणी आणि बाकीच्या बाबी सुरू झालेल्या आहेत. ती 3000 आता परवा आम्ही पंतप्रधानांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नायडू म्हणून सेंट्रल मिनिस्टर, मुरली मोहोळ, आम्ही सगळ्यांनी जे काही कार्यक्रमाला उपस्थित होतो, तिथं पण 3000 एकराचीच विमानतळ आहे आणि मोठं विमानतळ होतं. इथं पहिल्यांदा लॉजिस्टिक पार्क सहित आपण 6000 एकर जागा घेणार होतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा आत्ता घ्यायला थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं गोष्टी पुढं आल्या आणि मग आम्ही असा निर्णय घेतला मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर की आपण 2 धावपट्ट्या आणि बाकीच्या सगळ्या सुविधा देण्याच्या करता किती जमीन लागेल, मोठी धावपट्टी म्हणजे देशातल्या पहिल्या 5 विमानतळामध्ये त्याचा समावेश होईल अशा प्रकारचं, तर त्याच्यामध्ये आपल्याला 3000 एकराची जागा लागते, ती आपण आता घेतोय.
दादा, मराठवाड्यात ना, दादा, बाबासाहेब, मराठवाड्यात,
दादा, मुख्य निवडणूक आयुक्तांना
आता त्याला इलाज नाही, ते आपण काय करू शकतो.
दादा, दादा, मराठवाड्यात ना भाजपची,
मुख्य निवडणूक आयुक्तांना सर्वपक्षीय शिष्टमंडळ भेटणार आहे. संजय राऊतांनी तुम्हाला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील त्याचं निमंत्रण दिलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, अशा प्रकारची संजय राऊतांनी प्रतिक्रिया देत आहे.
बर, ठीक आहे,
14 तारखेला शिष्टमंडळ भेटणार आहे.
दादा,
तुम्ही आणि दादा याला जोडून
नोंद घेतली. तुला वाटतं का मी जाईल म्हणून? काय बोलतो?
आणि दादा याला जोडून Raj Thackeray देखील मवियासोबत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटायला जाणार आहेत.
दादा, भाजप,
मवियासोबत Raj Thackeray अशा पद्धतीची चर्चा.
मला एक सांगा पत्रकार मित्रांनो, प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पक्षाचं प्रमुख आहे, त्यांनी कुणाबरोबर जावं, तुझ्याबरोबर जावं का ह्याच्याबरोबर जावं, त्याच्याचा त्याचा प्रश्न आहे. मला काही कळत नाही ह्याच्यात असा प्रश्न विचारण्यासारखं.
Raj Thackeray जी स्वतंत्र विचाराचे आहेत. त्यांनी अनेकदा त्यांची भूमिका वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यावेळेसची परिस्थिती जी योग्य वाटली त्या पद्धतीनं त्यांनी बोलून दाखवलेली आहे आणि ते त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडत असतात.
दादा, भाजपची बैठक झाली मराठवाड्यात, देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या विभागात बैठक होती महापालिकेच्या पार्श्वभूमीवर. त्या बैठकीतली एक बातमी अशी आहे की तिथल्या नेत्यांनी, मंत्र्यांनी म्हणले की शिंदे एक वेळेस चालतील महापालिकेला, पण राष्ट्रवादीसोबत युती नको, असा त्यांचा सूर आहे.
ते म्हणतात राष्ट्रवादी सोबत नकोय.
याबाबत तुमची काही चर्चा झाली आहे का आणि तुमचा निर्णय काय असेल जर भाजपच्या नेत्या मंत्र्यांनी
आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ, काळजी करू नको.
दादा, राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठलीही खरेदी करू नका, हिंदूंकडून खरेदी करा.
दिवाळीत?
हा दिवाळी.
दिवाळीची.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाही आहे, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं. तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस ही. मला काही मी मन कावडा नाही आहे, त्याला तू करतो का आणखीन कोणी करतो ते मला माहिती नाही.
दादा, या ओला दुष्काळ संदर्भात शेतकऱ्यांना काही मदत अजून मिळाली नाही. काही ठिकाणी पंचनामे जे आहेत ते तहसीलदारांकडून केले जात नाही. अनेक तक्रारी शेतकऱ्यांची आहेत.
आम्ही सगळे पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिले 5-10 हजार रुपये देत व्हायचे होते ते देऊन झालेले आहेत, धान्य देऊन झालेलं आहे. इतरही बाबतीमध्ये काही काहींनी स्वतः स्वयंपूर्ण तिथं काही मदती पाठवलेल्या आहेत आणि आम्हाला दिवाळीच्या आत जो काही 32,000 कोटीचा पॅकेज आम्ही दिलेला आहे ते आम्हाला करायचं आहे. मी काल मुंबईवरून इकडं येत असताना मी OP Gupta म्हणून आमचे ACS finance आहे, त्यांनाही सांगितलं जो जो काही निधी लागेल तो तातडीनं त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं देण्यात यावा.
केंद्राला प्रस्ताव आपण भक्कम जो आहे तो पाठवणार होतो, तो कधीपर्यंत येईल?
तो केंद्राला प्रस्ताव एकदा पाठवल्यानंतर त्याच्यात बदल करता येत नाही. त्याच्यामुळं मध्ये हवामान खात्याने सांगितलेलं होतं की अजून एकदा वादळ आणि काही शक्यता महाराष्ट्रा वर येण्याची आहे, विशेषतः कोकणात वगैरे, आणि त्यामुळं आम्ही थोडं थांबलोय. आणि एकदा सगळीकडचे आकडे आल्यानंतर, माहिती आल्यानंतर पंचनाम्याच्या बद्दलच्या सगळ्या बाबी, विहिरींचं नुकसान, घरांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जमिनी खरडून गेल्याचं नुकसान, ह्या सगळ्याच्याबद्दल, पुलांचं नुकसान, रस्त्यांचं नुकसान, हे आम्ही त्यांना काही मुदत दिली का. परवा दिवशी आम्ही चीफ सेक्रेटरी सगळे बरोबर होतो, तेव्हाही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब ह्या कलेक्टरांना सांगा. आणि काही भागात जिथं दलदल आहे तिथं अजून पंचनाम्याच्या करता लोकांना जाता येत नाही. पण आता ऊन पडतंय, पूर्णपणे जमीन अशी हडकते, त्याच्यामुळं वापसा ज्याला आपण म्हणतो तसं येतोय. त्याच्यामुळं तिकडचे आकडे आले की आम्ही तो प्रस्ताव केंद्राला पाठवणार आहोत.
दादा, सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी बेताल वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल केलंय.
काय केलंय?
निवडणुकांमध्ये आम्ही कर्जमाफीचं आश्वासन देत असतो, फक्त ते निवडणुकांसाठी देतो.
आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना सवय लागली आहे.
मी त्यांना विचारीन, असं वक्तव्य बळीराजाच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये करण्याचं काहीच कारण नाही. ह्या मंत्री महोदयांनी तसं वक्तव्य केलेलं असेल तर मी त्यांच्याशी बोलीन आणि मी त्यांना जे काही सांगायचं आहे त्या दोन गोष्टी सांगीन. शेतकरी हा बळीराजा आहे, लाखाचा पोशिंदा आहे. त्या संदर्भामध्ये 32,000 कोटीचा पॅकेज देत असताना मुख्यमंत्र्यांनी तिथल्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारलेला होता, त्याला उत्तर दिलेलं आहे.
दादा, अशी मेळावा किती होणार?
Uddhav Thackeray.
जेवढे करता येणे शक्य आहे आणि जनता प्रतिसाद देईल तोपर्यंत आणि तू प्रतिसाद देशील तोपर्यंत.
दादा, तुम्ही एवढी मोठी मदत केली, पण आज औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये Uddhav Thackeray ंचा Hambarda Morcha, त्यांचं असं म्हणणं अजूनही की ही मदत फुकडी आहे.
हे का मी तुम्हाला सांगू का, जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय, काय आपण अधिकचं दिलं पाहिजे, हा सगळा विचार करून निर्णय घेतात. आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात, कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे.
थांब ना, अरे बोल.
विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं. हे तुटपुंज आहे, हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे, असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात. वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण त्या त्या पदावर असताना, आपली सरकार असताना आपण काय केलं, कुठपर्यंत केलं, कशा पद्धतीनं केलं. अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने, घटनेने दिलेला आहे.
दोन्ही महापालिकेसाठी
उद्धव ठाकरेंना नवा भिडू मिळाल्याची चर्चा आहे. एमआयएमचे जे इम्तियाज जलील आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मोर्चात आज सहभागी होणार असल्याची माहिती आहे.
इम्तियाज झाले.
हंबर्डा मोर्चा काढला.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आव्हान केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.
दादा, युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार.
दादा, गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्याची एक घटना घडली आहे, अत्यंत संतापजनक.
कुठं मी सांगू का,
गणपतराव देशमुखांच्या घरावर सांगोल्यात.
सांगोल्यात.
आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा.
दादा, महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आपण भाजप एकत्र येण्याचे काही चान्सेस आहेत का? कारण चर्चा तशी आहे बाहेर, कारण भाजपच्या बरोबर लढणार आहात. दोन्ही पक्ष राष्ट्रवादी एकत्र राहिले तरच फायदा आहे.
भाजपचा अधिकार तुला दिला, तू म्हणतो लढणार आहे, हा संकेत दिलेत. अच्छा, संकेत दिलेत. मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होईल.
दादा, सदानंद शेट्टीचं वक्तव्य, तुमची युती झाली
मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं काल नाशिक.
कुणाकडनं
नाही, सदानंद शेट्टी युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार, तुमच्या समोर.
हे का बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं, त्याला काही तुम्ही फार त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आलेत आणि त्याच्यामुळं आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं. मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे.
सुधारणा होईल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्वाची माहिती अशी समोर येते की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढायची स्वबळावर लढा, अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते आहेत त्यांना अधिकार आहेत, तुम्ही काय कॉल घ्यायचा आहे तो कॉल घ्या. तर आपली काय भूमिका असेल?
तुला माहिती आहे ते अजित पवार कोणतरी राष्ट्रवादीचा आहे, त्यांनी मध्ये सांगितलेलं, तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला 15 वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं, कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेलं आहे की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा.
दादा, राष्ट्रवादीत आणखी किती प्रवेश होतील, किती प्रवेश होतील महापालिकेत?
ज्यांची प्रतिमा चांगली आहे, ज्यांच्यावर 2 नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील, अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू. आम्ही बेरजेचं राजकारण करतोय. तुला यायचं असेल तर तुझा प्रवेश करू.
कार्यकर्त्यांचे गुन्हेगारीचे सगळे रेकॉर्ड चेक करणार जेव्हा तुम्ही प्रवेश देणार तेव्हा तुम्ही म्हणतायत म्हणून.
नाही नाही, आम्ही साधारण आपल्याला माहिती मिळत असते आणि जर कुणाची खराब प्रतिमा असेल तर आम्ही त्या बाबतीमध्ये प्रतिसाद देत नाही.
चंद्रकांत पाटील, रोहित पवार.
हो का, मी परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितलंय, सॉरी कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो वेगवेगळे जण काढतात.
काल सांगितलं सकाळी.
ती व्यक्ती 2 नंबरची आहे का 1 नंबरची आहे का 3 नंबरची आहे का अंडरवर्ल्डची आहे, काही आपल्याला माहिती नसतं. तिथं रुलिंग पार्टीमध्ये असले तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरकले नाही पाहिजे. आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे, मी तुम्हाला सांगू का, सगळे काचेच्या घरात राहत आहेत. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलंय का, आपण कुणाचं कौतुक केलंय का, आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलंय का, आपल्या आईनी केलंय का, असं जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल. काय होतं, काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो.
दादा,
आई राजकारणात नाही असं म्हणाले मग ते.
कोण मी बाकी मी कुणाचं काही विचारलं नाही.
ज्यांच्या आईचे फोटो घायवळ सोबत आहेत ते म्हणाले काही राजकारणातच नाही.
मी जनरल मी जनरल बोललो.
रवींद्र धंगेकर आहेत, त्यांच्या रवींद्र धंगेकर मागच्या काही दिवसांपासून चंद्रकांत पाटील असू देत किंवा समीर पाटील या सगळ्यांवर
दादा, निलेश घायवळचं प्रकरण झाल्यापासून
ठीक आहे.
ताशेरे ओढतायत, वेगवेगळे आरोप करतायत. मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारण्यासोबत व्हायरल झालाय.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
हा, एक्झॅक्ट.
त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत, आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजेत. कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं ही अपेक्षा.
कारवाई केली होती तुम्ही
तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यावरती कारवाई केली, तशी कारवाई केली तुम्ही चव्हाण.
कसली नाही हो, तो ज्याचा त्याचा अधिकार आहे, उगीच काहीतरी मला सांगू.
निलेश घायवळ प्रकरण झाल्यापासून सुषमा अंधारे, धंगेकर आणि परब वेगवेगळे खुलासे करतायत. रोहित पवार म्हणतात की या तिघांच्या जीवाला धोका, यांना सुरक्षा दिली पाहिजे.
बर, आपण पोलिसांना सांगू, एक कमिटी आहे, उद्याच्याला तुझ्या जीवाला धोका आहे का, अजून कुणाच्या जीवाला धोका आहे, आणि मग ती कमिटी त्याचा थोडीशी पडताळणी करते, अभ्यास करते आणि मग खरोखरीच कुठल्याही महाराष्ट्रातल्या नागरिकाच्या जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं. तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस.